महत्वाची बातमी गडचिरोलीत जाताना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर हे भरकटलं होतं रजित पवार यांनी हेलिकॉप्टर प्रवासाचा हा किस्सा सांगितलेला आहे येताना हेलिकॉप्टर मंदा सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं इकडं बघतोय ढग तिकडं बघतोय ढग आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवान गप्पा मारत बसले अ म्हणलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही कुठं झाड दिसेना कुठं काही दिसना जमीन दिसे ना आपण ढगात चाललोय कुठं चाललोय काय चाललोय म्हणले काही काळजी करू नका माझे आतापर्यंत सहा ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही अरे बाबा म्हटलं आता एक काय सांगतोय हे एक तर पोटात गोळा आलाय आज आषाढी एकादशी सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतं मनात आणि ह्या महाराजांचं आम्हाला उद्देश चाललेले होते काही काळजी करू नका आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते ते म्हणले मला ह्याचा अनुभव हो आहे माझे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही अशा पद्धतीनं दादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोचलेले आहेत त्यांची पुण्याई निश्चितपणे उपयोगी पडलेली आहे परंतु मित्रांनो एकंदरीत खरोखरीच जरा जीव सगळेजण धाकधुकच करत होते माझ्या उजवा बाजूला उदय साबत भेटलेले होते मला म्हटले दादा दादा जमीन दिसायला लागली खाली खाली म्हटलं बरं बाबा बरं झालं जमीन दिसायला लागली